जाहीर निमंत्रण श्री क्षेत्र जत यात्रा दोन हजार चोवीस श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी मंदिर देवस्थान जत. सर्व भाविक भक्तांना कळवण्यास आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी यांची यात्रा दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भरवण्यात येणार आहे. यानिमित्त विविध एकदिवसीय कार्यक्रम आयोजित केले. दिव्य सानिध्य व शुभाशीर्वाद सुप्रसिद्ध श्री गुरुदेव आश्रम बालगावचे परमपूज्य डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रेस उपस्थित राहून देवी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. निमंत्रक श्री बसवराज अलगूर महाराज, संस्थापक अध्यक्ष.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
येळवीत सोमवारी बाळूमामांचा भंडारा उत्सव. जत तालुक्यात पहिला भंडारा उत्सव. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा भंडारा उत्सव जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान येथे आयोजित करण्यात आला आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांनी भंडारा उत्सव सुरू केला. एक दिवस मोहमाया सोडून देवाच्या भगवंतांच्या सानिध्यात राहायचं, भंडाऱ्याची मुक्त उधळण करायची व देवाच्या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा. हा आहे बाळूमामांचा भंडारा उत्सव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिष्ठान संचलित श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने प्रथमच जत तालुक्यात श्री संत बाळूमामांचा भंडारा उत्सव आयोजित करण्यात आलाय.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सर्व बाळूमामा भक्तांसाठी, विशेषतः जत तालुक्यातील बाळूमामा भक्तांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जत तालुक्याच्या इतिहासात प्रथमच जत तालुक्यातील येळवे येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान येथे भंडारा उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. येत्या सोमवारी सायंकाळी सहा वाजता श्रीची जी पालखी आहे ती मधने वस्तीवरनं देवस्थानाच्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर माऊली भजनी मंडळ येळवी व चिक्कलगी भुयार मठ भजनी मंडळ यांचे भजन व त्या भजनाच्या नंतर चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. रात्री आठच्या सुमारास श्रीच्या मंदिराच्या भोवती जे आहे ते पालखीच्या पाच प्रदक्षिणा होणार आहेत. त्यावेळेस भंडारा उत्सव हा इथे मोठ्या संख्येने जमलेल्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये साजरा होणार आहे. प्रदक्षिणा झाल्यानंतर पालखी मंदिराच्या समोर येईल. त्यानंतर महाआरती व महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाप्रसादाच्या नंतर येळवे येथील जयमल्हार होळकर मंडळाच्या वतीने धनगरी ओव्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जत तालुक्यातील सर्व बाळूमामा भक्तांना, परिसरातील बाळूमामा भक्तांना नम्र विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या भंडारा उत्सवासाठी सहभागी व्हावे. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.